नमस्कार. पंकजचा अपमान झाल्यामुळे देविका खूपच चिडलेली असते. ती खूप आकांडतांडव करत असते. ती म्हणत असते, प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला तुम्ही सगळेजण त्या मीरा आणि त्या सत्याची बाजू घेता, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये आता अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. आजी, तुम्ही जो काही माझ्या पंकजचा अपमान केलात ना, त्यासाठी मी तुम्हाला जाब विचारते, तुमची हिंमत कशी काय झाली? चोरली असेल त्याने नथ, पण ती त्याच्याच आईची होती. तुम्ही का का त्याच्यावरती हात उचलला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, बस कर देविका तुझी नाटकं. काय आहे ना देविका, तू प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करतेस. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, मला जाब विचारणारी तू कोण? त्यावेळेला देविका म्हणते, ती मीरा कुठे आहे ते सांगा पहिल्यांदा. त्यावेळेला रिया बोलते, बस कर देविका, अगं कशाला विषय ताणतेस? देविका, हा विषय जर का इथल्या इथे बंद केलास तर बरं होईल. उगाच विषय वाढवू नकोस, कारण तुझ्या या अशा विषय वाढवण्यामुळे हजारो प्रश्न उत्पन्न होत आहेत. देविका, स्वतःला सावर. त्यावेळेला देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावरती काही बोलायचं नाही. आणि देविका तावातावात जिथे मीरा आहे तिथे निघालेली असते. तिच्यासोबत निरूपा, पंकज दोघंही असतात. तेव्हा सुधाकरराव आजीला म्हणतात, आई आई आपल्याला तिथे जायला पाहिजे, कारण ही निरूपा तिथे जाऊन गोंधळ घालणारच. ही निरूपा शांत बसणार नाही आणि तिची ही सून तिच्या पावलावर पाऊल ठेवते. आई, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. त्यावेळेला रिया म्हणते, आज बाबा मी सोडणार नाही. प्रत्येक वेळेला मीरा वहिनीचा अपमान करत असतात, तिला घालून पाडून बोलत असतात. ती बिचारी काहीही ऐकत असते, गुपचूप सगळं काही सहन करत असते. पण आता मात्र बस, आता मात्र मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही. हा विषय आता इथल्या इथे बंद झालाच पाहिजे, नाहीतर उगाचच विषय वाढेल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा देविकाला म्हणते, देविका, त्या मीराला सोडायचं नाही. कोण समजते कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच देविका म्हणते, नाही, आज तर मी तिची वाट लावणारच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की देविका स्पर्धेच्या ठिकाणी आलेली असते आणि ती खूपच चिडचिड करत असते, मोठमोठ्याने ओरडत असते.
तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका शांत हो, देविका उगाच रागराग करू नकोस, का असं वागतीयस तू? देविका स्वतःला सावर, तुझ्या अशा वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का? देविका प्लीज प्लीज स्वतःला गप्प कर. त्यावेळेला देविका म्हणते, गप्प बसा तुम्ही. खरं सांगायचं तर ए मीरा, तुझ्यामुळे त्या म्हातारीची हिंमत झाली माझ्या नवऱ्यावरती हात उचलायची. कोण समजते कोण ग ती म्हातारी? त्यावेळेला मीरा बोलते, आवाज खाली ठेवा देविका, तू आजींबद्दल बोलतेस हे विसरू नकोस. देविका तुझी हिंमतच कशी होते आजींबद्दल अशी काही बोलायची? अगं जरा तरी विचार कर देविका, मुळात तुझ्या अशा वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच देविका बोलते, मला काही फरक पडत नाही, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. तेवढ्यात तिथे रिया, आजी, सुधाकरराव सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही सोडणार नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचाच तो त्रास करून घेण्यापेक्षा एक गोष्ट मात्र नक्की, आता विषयास समाप्त. मला या गोष्टी उगाच वाढवायच्या नाही आहेत. प्लीज प्लीज या गोष्टी आता बंद करा, कारण हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, तुला काय सांगते कळत नाही देविका, तू घरात जा. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, नाही मला घरात वगैरे जायचं नाही, आता विषयच बंद करायचा. त्यावेळेला देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्यानी बोलते, मीरा मी तुला सोडणार नाही. आणि ती मीरावरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र रिया मीर रिया देविकाचा हात धरते आणि तिच्या सणसणीत कानाखाली मारते. लहान तोंडी मोठा घास घेत आज देविकाला तिची लायकी रियाने दाखवलेली असते. रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आजपर्यंत खूप काही सहन केलं पण आता मात्र नाही. आता मात्र मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता काय करू मी, मलाच कळत नाही. त्यावेळेला लगेच रिया म्हणते, आत्ताच्या आत्ता इथून चालतं पडा. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, आई, आणि खरं सांगायचं तर पंकज तू सुद्धा, प्लीज तुम्ही इथनं निघून गेला तर बरं होईल. मला तुमचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही.
तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला मात्र रिया खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मीरा रियाला बोलते, रिया तू शांत हो, तू उगाच काही बोलू नकोस. रिया तू कशाला काही बोलतेस? त्यावेळेला रिया बोलते, खरं सांगायचं तर मला काहीच बोलायचं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, आजपर्यंत मी सगळ्या गोष्टी सहन केल्या पण आता नाही. आता मात्र मला या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. मी मात्र एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा मीरा बोलते, रिया रिया शांत हो, उगाच विषय ताणू नकोस. विषय ताणून काही होणार आहे का? रिया प्लीज स्वतःला शांत कर आणि हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा लगेच रिया बोलते, नाही, मला हा विषय बंद करायचा नाही म्हणजे नाही, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवू असं बोलूच नकोस, कारण मीरा वहिनी प्रत्येक वेळेला तुला येता जाता बोलतात तरीसुद्धा तू ऐकून घेतेस. अगं का, तू काही यांची गुलाम आहेस का? अगं तुला सुद्धा कसं जगायचं कसं नाही ह्याचं स्वतःचा हक्क आहे, तू का अशी वागतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, पुरे, या विषयावरती वाद नको. देविका, यापुढे मीरा वहिनीशी मानाने वागायचं, आणि जर का जमत नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, उगाच वाद घालत बसू नकोस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, तू अति बोलतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने देविकाच्या सनसनीत थोबाडीत लावून देत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.